आपल्याकडे राजकारण आणि अंधश्रद्धा यांचं खूप जुनं नातं आहे. म्हणजे अशा अनेक घटना किंवा अशा अनेक ज्या गैरसमजुती आहेत त्या याआधी सुद्धा समोर आल्या आहेत. म्हणजे बंगल्याबाबत ज्या काही अंधश्रद्धा किंवा ज्या काही गैरसमजुती होत्या त्यावरचा एक व्हिडिओ मी याआधीच केलाय. पण आता मंत्रालयातलं एक दालन आहे ज्याविषयी चर्चा होतीये. खरं म्हणजे जेव्हा एखादा मंत्री चांगल्या वाईटाच्या चक्रात अडकतो तेव्हा अशा चर्चांना खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आता मंत्रालयातलं एक महत्त्वाचं आणि एक मोठं दालन आहे, त्याविषयी सुद्धा अशाच गैरसमजुती आहेत. म्हणजे असं मानलं जातं की या दालनात बसणारा मंत्री त्याला एकतर त्याची खुर्ची गमवावी लागते किंवा त्याचा मृत्यू होतो. आता devendra fadnavis सरकारचा कारभार सुरू झालाय, त्यामुळे पुन्हा एकदा हे दालन चर्चेत आलंय. हे दालन आहे सहाव्या मजल्यावरचं सहाशे दोन नंबरचं दालन. आता याविषयी नेमक्या काय गैरसमजुती आहेत हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. मंत्रालयातलं सहाव्या मजल्यावरचं सहाशे दोन हे दालन सगळ्यात मोठं दालन आहे, त्यामुळे वरिष्ठ मंत्री जे असतात त्यांना हे दालन देण्यात येतं. पण आत्ता परिस्थिती अशी आहे की हे दालन घेण्यासाठी कोणताही मंत्री हा अजिबात इच्छुक नसतो. म्हणजे गेल्या पाच वर्षापासून हे दालन रिकामच आहे, म्हणजे इथे कुठलाही मंत्री बसलेलाच नाही. आता mahayuti च्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendra raje bhosale यांना सहाशे दोन नंबरचं दालन देण्यात आलंय. ते भाजपचे आमदार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ते वंशज आहेत. खरं म्हणजे त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं तेव्हा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झाला. पण जेव्हा त्यांना सहाशे दोन नंबरचं दालन देण्यात आलं तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण किंवा कुजबूज सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज हे अजिबात अंधश्रद्धा वगैरे मानायचे नाही, म्हणजे त्यांच्या अनेक मोहिमा या अमावस्येच्या रात्री पार पडल्या आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असूनही या दालनाचा पूर्व इतिहास बघता shivendra raje bhosale सुद्धा काहीसे विचारात पडलेत. त्यामुळे सध्या ते या दालनात बसत नाही, तर त्याच्या बाजूला जे दालन आहे तिथे बसून आपला कारभार करताय. आता सहाशे दोन नंबरचं दालन जर पाहिलं तर अतिशय मोठं प्रशस्त असं हे दालन आहे. म्हणजे यामध्ये कर्मचाऱ्यांसाठी एक वेगळा हॉल आहे, त्याचबरोबर दोन केबिन आहेत. पण तरीही हे दालन घेण्याची वेळ येते तेव्हा नकार घंटा वाजवली जाते, कारण याचा पूर्व इतिहासच असा आहे. म्हणजे मंत्र्यांमध्ये अशी चर्चा आहे की या दालनात बसणारा व्यक्ती त्याचा कार्यकाळ पूर्ण करू शकत नाही, पुढच्या कार्यकाळात त्याला त्याची खुर्ची गमवावी लागते, त्याचा पराभव होतो किंवा एकतर त्याचा मृत्यू होतो. आता असं का म्हटलं जातं हे पाहूया.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये congress आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यावेळेस छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांना सहाशे दोन नंबरचं दालन देण्यात आलं होतं. पण तेव्हा तेलगी घोटाळा प्रकरण जे होतं ते गाजलं. स्टॅम्प पेपर घोटाळ्यामध्ये छगन भुजबळ यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर पुन्हा एकदा आघाडीचं सरकार आलं आणि त्यावेळेस ajit pawar यांना हे दालन देण्यात आलं. पण तुम्हाला आठवत असेल तर सिंचन घोटाळ्यात अजित पवारांचं नाव आलं आणि आघाडी सरकार पाडण्यात या सिंचन घोटाळ्याची महत्त्वाची भूमिका ठरली. दोन हजार चौदा मध्ये राज्यात shivsena भाजप युतीचं सरकार आलं. त्यावेळेस एकनाथ खडसे यांना ज्येष्ठ मंत्री या नात्याने सहाशे दोन नंबरचं दालन देण्यात आलं. त्यावेळेस जमीन खरेदी प्रकरणात ते अडकले, त्यांच्यावर आरोप झाले आणि त्यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर पांडुरंग फुंडकर हे या दालनात होते आणि काही काळाने हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. मग दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अनिल बोंडे यांना हे दालन देण्यात आलं, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. एकूणच अशी या दालनाची कारकीर्द राहिली आहे. त्यामुळे मंत्र्यांमध्ये हे दालन घ्यायची वेळ येते तेव्हा नको रे बाबा असाच सूर येतो. तर देशाच्या राजकारणात अशा विविध प्रकारच्या अंधश्रद्धा किंवा गैरसमजुती प्रचलित आहे. म्हणजे असं म्हटलं जायचं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा त्याचा पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्णच करू शकत नाही. पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दोन हजार चौदाला जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा त्यांनी त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ हा पूर्ण करून दाखवला. त्याचबरोबर सागर बंगला हा सुद्धा अशुभ मानला जायचा. या बंगल्यात कोणी राहत नव्हतं, पण devendra fadnavis यांना विरोधी पक्षनेते पदाची जेव्हा जबाबदारी मिळाली तेव्हा हा बंगला देण्यात आला आणि हा जो गैरसमज होता तो सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मोडून काढला. अजून एक गैरसमज होता की ज्या नेत्याच्या नावात इंग्रजी स्पेलिंगमध्ये आर नाही तो कधी पंतप्रधान होऊच शकत नाही, पण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी हा समज खोडून काढला. आता उत्तर प्रदेशच्या बाबतीत सुद्धा असा एक गैरसमज आहे की उत्तर प्रदेशचा जो मुख्यमंत्री नोएडात जातो तो पुन्हा कधी मुख्यमंत्री होतच नाही, पण योगी आदित्यनाथ यांनी हा समज खोडून काढला. खरं म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे, पण त्यावर किती विश्वास ठेवायचा हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. असे अनेक समज असतात की त्याला कोणतेही शास्त्रीय आधार नसतात. तसाच हा एक समज. आता राजकारण हा धारणांचा खेळ आहे, पण राजकारणात तुमचं काम बोलतं. म्हणजे तुम्ही घोटाळे केले, तुम्ही भ्रष्टाचार केले तर तुम्हाला तुमचं पद सोडावं लागणारच आहे किंवा लोक तुमच्यावर बोट उचलणारच. त्यासाठी एखादं दालन किंवा एखादा बंगला याचा संबंध आपण जोडूच शकत नाही. पण तरीही अशा निरर्थक चर्चा या राजकारणात सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून रंगतायत. जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्याबाबतचा समज खोडून काढला, तशी संधी आता shivendra raje bhosale यांना आहे.
त्यांनी सुद्धा या दालनात बसून असं काम करून दाखवावं की हा जो समज आहे तो मोडून निघेल. त्यामुळे मंत्रालयातील सहाशे दोन या दालनाबाबत जी काही अंधश्रद्धा किंवा ज्या काही गैरसमजुती पसरल्या आहेत त्या कोणता मंत्री आता खोडून काढतो हे पाहणंच महत्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.